नमस्कार मैत्रिणींनो, पदरावरती जरतारीचा नाचरा मोर सगळ्यांनाच आवडतो. तुम्हाला कळले असेलच की आम्ही कशाबद्दल सांगत आहोत. समस्त महिलांच्या जिव्हाळ्याचा विषय असलेल्या पैठणीबाबत आज आपण पाहत आहोत ट्रिपल मुनिया पैठणी. मुनिया म्हणजेच पोपट. साडीच्या पदरावर तसेच बॉर्डरवरती मुनिया विणली जाते. या रेशमातील पोपटांना तोतामैना असेही म्हणतात. या पैठणीमध्ये भरपूर असे छान छान रंग उपलब्ध झाले आहेत. या पैठणीचे फॅब्रिक हे प्युअर कटन सिल्कमध्ये दिलेले आहे. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस देखील यामध्ये दिलेला आहे. त्याचबरोबर संपूर्ण पैठणीमध्ये मँगो बुट्टी दिलेली आहे. रिच पिकॉक डिझाईनमध्ये पल्लू दिलेला आहे. अशी ही सुंदर अशी पैठणी सर्वांनाच हवी हवीशी वाटते. व्हिडिओच्या शेवटी या पैठणीची किंमत व व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. ही पैठणी तुम्हाला आवडली असेल तर आवडलेल्या पैठणीचा स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करायचा आहे. अगदी घर बसल्या कुरिअरच्या माध्यमातून तुम्ही ही पैठणी खरेदी करू शकता. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व आपल्या मैत्रिणींना शेअर देखील करा. चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारी जे घंटीचे बटन दिलेले आहे त्यावरती क्लिक करा, जेणेकरून जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड होईल तेव्हा त्याचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येत जाईल. चला तर मग पुन्हा भेटूया असेच एक छानसे नवीन कलेक्शन घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.